Audio Jungle. Audio Jungle.
माननीय बाळासाहेब सांडभोर सर यांना मी विनंती करते की आपण आपले दोन शब्द व्यक्त करावे.
आज या ठिकाणी महाराष्ट्र साहित्य परिषद तसेच नानासाहेब बोर्डे प्रतिष्ठान आणि पद्मश्री नामदेव ढसाळ जयंती सोहळ्यानिमित्त जो पुरस्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपले जे म्हणजे गुलाबराव वळसे पाटील म्हणजे आमचे पाहुणे आणि आमच्या जवळजवळ 40 एक वर्षापूर्वीचा त्यांचा आमचा संबंध, तसे बोर्डे साहेब की जेणेकरून त्यांचं सामाजिक किंवा न्यायिक विषयक नेहमी अगदी उत्कृष्ट असं काम बँकेच्या माध्यमातून तुमच्या न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून असतं असं देशमुख साहेब. म्हणजे ही जी मंडळी जी आज आपण याच्यावरती पाहिली स्टेजवर, तर काही काही भेटलेली नाही आहेत, त्यांची नावं आपण अगोदर खूप ऐकलेली आहेत, परंतु प्रत्यक्ष त्यांना त्यांना पाहिल्यानंतर ही किती मोठी म्हणजे मनाने किंवा वागण्याने किंवा बाकीच्या त्यांच्या कामाने आहे त्यांचा प्रत्यक्ष योग आला म्हणजे खूपच आनंद वाटला. त्याचप्रमाणे आता बरेच कवी लेखक म्हणजे ज्यांचा आपला परिचय नाहीये, परंतु त्यांची नावं ऐकल्यानंतर, त्यांची पुस्तक वाचल्यानंतर, त्यांच्या कविता वाचल्यानंतर, ते प्रत्यक्ष पाहिल्यानंतर असं वाटायला लागलं की ही एवढी मोठी जे बसलेले आहेत त्यांचा सुद्धा म्हणजे या पुरस्काराच्या निमित्ताने भेटण्याचा योग आला. तर हा जो पुरस्कार सोहळा जो होतोय, तर मला जो पुरस्कार सोहळा जो म्हणजे त्याचा पुरस्कार दिल्याबद्दल या सर्व म्हणजे आपल्या संतोष गाढवे साहेब, आम्ही नेहमी कायम सामाजिक कामामध्ये किंवा इतर प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमची त्यांची आमची भेट होती, एकमेकाचा विचार विनिमय होता आणि त्या त्यावेळेला काही काही समाजाची काही काही अडीअडचणी, दुःख किंवा इतर काही जे प्रश्न आहेत हे आमच्या चर्चा करून ते सोडलेले जातात. तेव्हा ह्या कार्यक्रमासाठी मला पुरस्कार दिला तर इतक्या मोठ्या सर्व प्रतिष्ठानच्या हस्ते आणि बाकी इतरांच्या समोर पुरस्कार दिला. फक्त आमचं सामाजिक काम असं आहे की हुतात्मा राजू सोशल फाउंडेशन म्हणून आम्ही जे स्थापन केलेलं आहे, त्या हुतात्मा राजू सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून जे आम्ही वंचित, गरीब किंवा बाकीचे इतर समाजामध्ये दुर्लक्षित झालेले किंवा त्यांच्यावरती आपत्ती वगैरे काय आली समजा, तर त्यांना मदत करण्याचं काम आमचं नेहमीच असतं. ज्यावेळेला पूरग्रस्त, ज्यावेळेला मध्ये रत्नागिरी तुमच्या इकडं त्या सातारा, सांगली सातारा पूरग्रस्त, दुष्काळग्रस्त, ज्यावेळेला त्यांना त्या आपत्ती आली त्यावेळेला आम्ही या फाउंडेशनच्या माध्यमातून समाजातील लोकांकडून मदतीच्या सर्व आव्हान करून त्यांच्याकडनं आम्ही जी काय वस्तुरूप किंवा तुमचे इतर काय मिळतील त्या आणि आमच्या संस्थेमार्फत त्याच्यात भर घालून हे आम्ही प्रत्यक्ष त्या सांगली सातारा तिथे नेऊन मोठमोठे कंटेनर म्हणजे प्रत्यक्ष आम्ही त्यांना त्या गरीब लोकांना तिथे द्यायचं काम करत असतो. आता गोसासीला आम्ही आता मागच्या 2 महिन्यापूर्वी ठाकर वस्तीवरती आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून म्हणजे दिवाळीच्या वेळेला सर्व म्हणजे दिवाळीचे साहित्य जे आहे तर ते आम्ही करू. म्हणजे अशा पद्धतीने ज्या ज्या अनाथ आश्रम असो, म्हणजे हे आमचं सामाजिक म्हणजे आमचं वैयक्तिक मी नाही, परंतु आमचं हुतात्मा सोशल राजगुरू सोशल फाउंडेशन आमची सर्व टीम त्यांच्या माध्यमातून आम्ही हे काम करत असतो. आणि हे केवळ समाजाच्या आपल्या पाठिंब्यामुळे आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि आपण जो पुरस्कार दिला तर अजून आपल्याला परत ती काहीतरी काम करण्याची जिद्द त्याच्यामध्ये होत असते. तसंच मी आमचं हुतात्मा खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळ आहे, तिकडं 11,000 विद्यार्थ्यांची स्ट्रेंथ आहे, 6,000 मुली आणि 5,000 विद्यार्थी, म्हणजे मुलींचं प्रमाण जास्त आहे, त्याचा मी संचालक आहे. तिथे सुद्धा त्या माध्यमातून काही जर मुलांना आर्थिक काय, आता मॅडम आमच्या सूत्रसंचालन करतात, ते आमच्या प्राध्यापिकच आहेत कॉलेजच्या, तर ज्या ज्या वेळेला विद्यार्थ्यांना काय अडचण असेल त्यांच्या शैक्षणिक बाबतीत किंवा त्यांच्या काही फीच्या बाबतीत काय असेल किंवा काय असेल तर त्यांना आम्ही ती सवलत देण्याचं किंवा काही काही स्टेप त्यांचे हप्ते करून देण्याचं शिक्षणाच्या बाबतीत असं मदत करत असतो. त्यामुळे जे सामाजिक आम्ही काम करतो त्याबद्दल आम्हाला जो पुरस्कार मला मिळाला मला त्याचं खूप म्हणजे समाधान वाटतं. आणि आपण पुरस्कार दिल्यामुळे आमच्यावरती अजून जबाबदारी वाढली की इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा असंच सामाजिक काम करण्याचं आम्हाला सर्वांनी म्हणजे सहकार्य तर लाभेलच आणि आम्हालाच बुद्धी द्यावाशी मी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.